नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, तुम्हाला पाठीमागे दिसतंय आपली ही चालली पहाटी उपटणी. याच्यामध्ये काय पेरायचं काय नाही, तर एका आपण शेतकऱ्याकडे जाऊया, त्याच्याकडून दर्शक मुलाखत घेऊया शेतकऱ्याची. चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया, मुद्द्याकडे वळूया. चला मग, हे बघा, हे शेतकरी आहे, ह्या शेतकऱ्याचं चालली कपाशी उपटणं. तुमचं नाव काय?
भुजंग खंडागळे.
खंडागळे. तर तुम्ही ह्या कपाशी उपटून काय करणार?
आता पहाटी उपटून याच्यात भुईमुग पेरायचा.
भुईमुग पेरायचं. तर मग तुम्ही आता अशा कवळ्या कवळ्या घातल्या म्हणजे फुकून देणार का काय करणार तुम्ही?
आता हे उपटायची, तिची फुकफाक करायची, मग वखर हाणायचा, लगेच समजा वालवायचं रान, भुईमुग पेरून टाकायचं याच्यावर.
हां, डबल. हां, भुईमुग स्प्लिंग करणं, तुषारनं हे करायचं आहे की नाही?
ते येणार पिंकलरनं. हो, भुईमुगाची पेरणी केली की मग ही काय विहीर जागीच आहे, हिरीहून पाणी.
आणि डबल विहीर इकडे विहीर दिसते, हे बघा मित्रांनो, इथं विहीर आहे. आणि हे पहा, अशी कपाशी उपटणं चालू आहे.
हा ठीक आहे, उपटून आता लगेच.
हां, हे बघा कशी आपला शेतकरी कपाशी उपटतो मित्रांनो. पहा, त्यांनी दोन पिकं म्हणजे पहिलं पीक कपाशीचं घेतलं होतं आणि दुसरं पीक आता भुईमुगाचं प्यायलं दुसरं पीक आहे की नाही?
हा, भुईमुगाचं पीक घ्यायचं आता.
हां, आणि
आता पुन्हा याच्यावर सौर ऊर्जा येणार आता, मोटर ते त्याच्यावर विहिरीवर.
हो हो का?
लाईनीचं काम नाही.
आणि एक किती?
उन्हाळ्यानं हे भरले ना, फॉर्म भरले ना उन्हाळ्यानं.
हो का?
त्या मालकानं.
हां, हे शेतीवाल्या मालकाने फॉर्म भरलेला म्हणतात आणि भुईमुग पेरणार आहे. किती, हां, किती महिन्याचं पीक आहे शेतकरी मित्रांनो?
भुईमुगाची लागवड हे 3-3.5 महिन्याचं.
3.5. याला म्हणजे रोही, डुकर गिकर काही?
बाबा लय रोयाचा ताप, डुकराचा ताप.
हो का?
इथं मी राहणार समजा आता रात्रंदिवस.
हो का?
इथं आपली बाज लाईट,
हां हां,
इथं चट सुविधा इथं समजा.
हो का?
हो,
मग बाकी चांग म्हणजे एकरभर रान आहे का कसं आहे?
हे असं 1.5 एकर जवळजवळ.
1.5 एकरात. 1.5 एकरात किती थैल्या पाडतात भुईमुगाच्या?
ते आपल्या मनावर आहे समजा किती पाडायचे, 1.5 थैली पाडायची का काय.
हो का?
25 किलोची बॅग राहते, 30 किलोची बॅग राहते.
हो का? आणि कपाशी म्हणजे 1.5 एकरात कपाशी किती झाली तुम्हाला?
1.5 एकर झाली असं ना आता जवळपास
तरी एक असा अंदाज?
17-18 क्विंटल.
18 क्विंटल.
हो,
आणि भुईमुग आपण तुम्ही आता पेरला भुईमुग तर तरी अंदाज?
आता भुईमुग नवीनच यंदाच पेरायचं आहे भुईमुग.
हो का? पहिली बार आहे तुमची भुईमुग पेरायची?
पहिली बार पिनू नागरे याच्यात मार्गदर्शन करणार आम्हाला.
हो का? हो का?
हो, की म्हणे भुईमुग पेरून टाका.
हां हां, भुईमुग पेरणार तुम्ही म्हणायचं आहे की नाही?
हो, भुईमुग पेरणार.
हो का? म्हणजे पहा मित्रांनो, शेतकरी किती उत्पन्न, दोन उत्पन्न घेतो मित्रांनो, अशा प्रकारचं.
शेतकरी दोन दोन उत्पन्न घेतोय, म्हणजे कपाशी घेतोय आणि आता काय हे इकडं दिसतं याच्यामध्ये तुम्ही बघून घेऊ शकता. अशा प्रकारची आपले शेतकरी हे करतो मित्रांनो, मेहनत घेतोय. म्हणजे पहा दोन पिकं घेतोय, एक कपाशीचं घेतलं, एक भुईमुगाचं बी घ्यायला लागला. म्हणजे पाणी असल्यामुळे घेतो शेतकरी. बघा मग किती मित्रांनो, हे अशा प्रकारचे चालले पहा आपले कपाशी उपटणे शेतकऱ्याची. बघा अशा प्रकारचं हे दिसतंय. बंद्या कशा कवळ्या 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 घातलेला आहे आणि ते फुकफाक करणार आहे. फुकफाक करणार आहे का तुम्ही मग आता?
हो, फुकफाक करून लगेच वखराची पाळी आहे त्याच्यावर.
आणि काही रोटा गिटा हाणायचं काम नाही का याच्यात?
नाही नाही, रोटे नाही हायचं का.
नाही का? अच्छा.
लगेच पाणी देणं बोलून रान तुषार ना.
हो का? हां हां, तुषार लावणार तुम्ही म्हणायचं. किती किती घंटे चालू देणार तुषार तुम्ही याच्यामध्ये?
दोन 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 अडीच अडीच घंटे.
हो का? एक असं धरलं तर 2.5 घंट्याचं आपण असं धरून चाला, 2.5 घंटे. 2.5 घंट्याचं तुमचं राहणार मित्रांनो, आहे की नाही?
हो, 2.5 घंटे.
2.5 घंटे. ओके. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला तर सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून कमेंटमध्ये सांगा मला व्हिडिओ आवडला असेल तर. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.